हिंद की चादर गुरु तेग बहादर हा जो महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे हा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे, तो आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. आपल्याला माहिती आहे की नवी मुंबई, नागपूर आणि त्यासोबत सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नांदेड शहरामध्ये हा कार्यक्रम होतोय. या कार्यक्रमाला एक फार मोठी ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक पार्श्वभूमी आहे. गुरु तेग बहादूरजी यांचं 350 वर्ष त्यांच्या शहादतला होत आहेत आणि त्यामध्ये गुरु आपले लखीशाह बंजारा साहेबजी आणि सर्व समाज यांचं एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर त्या कार्यक्रमाचं स्मरण या ठिकाणी आपण करतोय. यामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या निर्देशानुसार अल्पसंख्याक विभागाने फार मोठी जय्यत तयारी चालू केली आणि आपलं एक सौभाग्याची गोष्ट म्हणजे नांदेडला कार्यक्रम होतोय. तर त्या कार्यक्रमामध्ये शासन आणि अशासकीय घटक असा सगळ्यांचा एकत्रित हा कार्यक्रम आहे, शासन आणि समाजाचा कार्यक्रम आहे. तर यामध्ये मुख्य जबाबदारी प्रशासनाची जी आहे की नांदेडमध्ये कार्यक्रमाच्या दृष्टीने जे सर्व नियोजन आहे त्यामध्ये मंडपासाठी पूर्ण ग्राउंड तयार करून देणं, पार्किंगची, डिसेंट्रलाइज पार्किंगची व्यवस्था आयडेंटिफाय करणं, लोकांच्या निवासाची राहण्याची व्यवस्था या ठिकाणी करणं, टॉयलेट, पाणी, इलेक्ट्रिसिटी म्हणजे इथली शटल सर्व्हिस, अशा अनेक गोष्टी. त्यासाठी 25 समित्यांची आम्ही गठन केलेलं आहे. त्यांचं काम चालू आहे मोठ्या प्रमाणावर आणि खूप वेगवान पद्धतीने काम चालू आहे. दुसरी गोष्ट की या कार्यक्रमासाठी जे जनजागृती करायची आहे, या कार्यक्रमाचं महत्त्व, त्यासाठी कंटेंट आम्हाला प्राप्त झालं आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही आपल्या नांदेडसोबतच 12 जिल्ह्यांची काल व्हिजिट घेतली. त्यांच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आम्ही सांगितलं आणि मग ज्या प्रभात फेरी आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आहे, तर याचं नियोजन चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आजच नांदेडमध्ये मी 2 शाळांमध्ये स्वतःही अटेंड केलं. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे या कार्यक्रमाला फार मोठा सपोर्ट लागणार आहे. वेगळ्या प्रकारच्या सेवा आपल्याला याचा सपोर्ट लागणार आहे, ज्यामध्ये मग पाणी सर्व्हिस असेल, धनधान्य असेल, फ्युएल असेल, कुठल्याही प्रकारे मदत आपल्याला जी द्यायला इच्छुक आहेत तर ते आपल्याला महत्त्वाचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही आपल्या नांदेड जिल्ह्यातल्या सर्व व्यापारी, उद्योजक, NGOs यांची पण बैठक घेतलेली आहे आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या शहरात असा काही कार्यक्रम होतोय हे ऐकून त्यांनी पण फार मोठ्या प्रमाणावर अशी अनुकूलता दाखवली आहे आणि निश्चितपणे पुढच्या 1-2 दिवसामध्येच आम्ही त्याचं एक व्यवस्थापन करतोय. तर ही पण अत्यंत आनंदाची बाब आहे. मला वाटतं की आजची जी पत्रकार परिषद आहे ही पण एक त्याला वेगळं महत्त्व आहे. फार मोठ्या प्रमाणावर आपण ती घेतलेली आहे आणि पत्रकार मित्र या कार्यक्रमाची जी जनजागृती आहे ती निश्चितपणे फार मोठ्या प्रमाणावर करतील. इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडिया, जेणेकरून जनजनापर्यंत हा कार्यक्रम जाईल, ना की शीख समुदाय आणि नऊ समाजच नाही, तर आता जसं बाबाजींनी सांगितलं की सर्व नांदेडकर यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला आपली हजेरी लावायची आहे आणि जो या निमित्ताने जो इतिहास आहे तो आपल्याला रिव्हिजिट करता येईल, हीच माझी या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना आव्हान आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची राहणार आहे आणि कोण म्हणजे किती लोक उपस्थित राहतील असे?
या कार्यक्रमाला 2 दिवसाचा कार्यक्रम आहे, 24, 25 शनिवार आणि रविवार. या कार्यक्रमाला आपल्याला देशाचे माननीय गृहमंत्री अमितजी शहा, आपले सन्माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याणजी, उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री योगीजी आणि इतर काही राज्यांचे मुख्यमंत्री महोदय उपस्थित राहणार आहे. 10 लाख आपल्याला या ठिकाणी भाविक 2 दिवसामध्ये उपस्थिती त्यांची नोंदवणार आहेत असा एक अंदाज आहे. आणि तो अंदाज नुसता अंदाज नाही, या आपल्या सगळ्या नागपूरच्या कार्यक्रम आणि नांदेडचं महत्त्व लक्षात घेता आणि गेल्या काही दिवसांमध्ये जे जनजागरण चालू आहे या सगळ्या आधारित तो अंदाज व्यक्त केला. मला वाटतं निश्चितपणे 10 लाख भाविक या ठिकाणी येतील आणि त्या अनुषंगाने आपली जी तयारी आहे त्याच पद्धतीने चालू आहे. धन्यवाद.